नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंच्या जवळचा व्यक्ती शिंदेंच्या शिवसेनेत दाखल. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भारतात आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. आता कोणत्याही क्षणी निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील आणि तेव्हापासूनच आचारसंहिता लागेल अशी शक्यता आहे. अशा या परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav Thackeray यांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय म्हणून ख्याती असलेले आमदार रवींद्र वायकर यांनी मुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाचा भव्य कार्यक्रम वर्षा बंगला परिसरात पार पडला. ईडीच्या चौकशीतून वाचण्यासाठी रवींद्र वायकर ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शिंदे गटात दाखल होतील अशा चर्चा खूप दिवसांपासून राजकीय वर्तुळात पाहायला मिळत होत्या. अखेर त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.